या बातमीचे प्रायोजक आहेत मेशीगणाचे दावेदार शिवसेना उबाठा पक्ष सौ सरला बापूसाहेब जाधव, बापूसाहेब शांताराम जाधव. साथ जनतेची, साथ परिवर्तनाची. सामाजिक कार्यकर्ते प्रेमनाथ गणेश दत्तू देवरे, मेशीगण इच्छुक उमेदवार सौ सविता प्रेमनाथ देवरे. ना स्वार्थासाठी ना सत्तेसाठी, मी लढेल फक्त जनतेच्या विकासासाठी. मेशी येथे डोंगराळे येथील घटनेच्या निषेधार्थ कॅन्डल मार्च. दिनांक 23 नोव्हेंबर रोजी सायंकाळी मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील घटनेच्या निषेधार्थ मेशी येथे नागरिकांच्या वतीने कॅन्डल मार्च काढण्यात आला. 16 नोव्हेंबर 2025 रोजी घडलेल्या घटनेने संपूर्ण परिसर हादरला असून कुमारी यज्ञा दुसाने वय 4 वर्ष ह्या चिमुकलीवर प्रथम अत्याचार करून निर्घृणपणे हत्या करण्यात आली. हृदय पिळवटून टाकणाऱ्या या घटनेच्या निषेधार्थ सर्व स्तरातून तीव्र निषेध नोंदवला जात असून मेशी येथील नागरिकांच्या वतीने कॅन्डल मार्च काढून आरोपीला लवकरात लवकर फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. या घटनेचा ग्रामस्थांच्या वतीने कॅन्डल मार्च काढून तीव्र निषेध करण्यात आला. यावेळी सरपंच बापू जाधव, उपसरपंच योगेश चव्हाण, माजी चेअरमन राजू शिरसाट, ग्रामपंचायत सदस्य समाधान गरुड, ग्रामपंचायत सदस्य तुषार शिरसाट, गोकुळ सूर्यवंशी, चंद्रशेखर कापसे, ग्रामपंचायत सदस्य सतीश बोरसे, माजी व्हाईस चेअरमन भिला आहेर, काळू खैरनार, दीपक बोरसे, गंगाधर सूर्यवंशी, दीपक सूर्यवंशी, सामाजिक कार्यकर्ते विश्वास जाधव, धनंजय शिरसाट, शरद चव्हाण, प्रभाकर शिरसाट, माजी उपसरपंच शरद सूर्यवंशी आदींसह मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ स्वयंस्फूर्तीने निषेध नोंदवण्यासाठी सहभागी झाले. वृत्तसंकलन पवन गरुडसह महादू मोरे, मेशी.
डोंगराळीतील घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ आम्ही सर्व मेशीचे ग्रामस्थ या घटनेचा निषेध करत आहोत. ज्या पद्धतीने गेल्या काही दिवसापासून या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांनी नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला ही जी घोषणा, हे जे वाक्य त्या ठिकाणी तयार केलं, कुठेतरी त्याच्याप्रमाणे इथं पालन झालं पाहिजे. घडलेल्या घटनेच्या आरोपीला, सदर आरोपीला खुलेआम त्या ठिकाणी फाशी शिक्षा झाली पाहिजे, हीच या ठिकाणी आमची सर्वांची अपेक्षा आहे आणि त्यासाठी आम्ही या घटनेचा सर्वांच्या वतीने निषेध करत आहोत.